आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून आरोप प्रत्यारोपांच्या फेरीत झडताना पाहायला मिळत आहे. या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी पुण्यात झालेल्या भाजपच्या अधिवेशनात विरोधकांवर कडाडून टीका केली होती. अमित शहा यांनी पुण्यात बोलताना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून शरद पवारांवर निशाणा साधला होता. शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार असून त्यांनी सरकारमध्ये असताना भ्रष्टाचाराचे संतात्मीकरण केल्याचा आरोप अमित शहा यांनी केला. यावर प्रतिक्रिया देताना बच्चू कडू यांनी सवाल उपस्थित केला की शरद पवार सरदार आहेत तर मग अजितदादा कोण आहेत? अमित शहा यांच्या तोंडातून चुकीने निघाले असतील, ते विसरभोळे आहेच. बऱ्याचदा अमित शहा चुकीचे बोलतात, मग नंतर त्यांच्या अंगलट येतं, असा खोचक टोला देखील बच्चू कडूंनी शहा यांना लगावला. तसेच पुढे बोलताना शरद पवार भाजपसोबत जाणार नाही, अजित पवार यांनी आता परत शरद पवार यांच्यासोबत जाऊ नये असंही बच्चू कडू म्हणाले. दरम्यान अमित शहांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेला खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. गृहमंत्री ज्या व्यक्तीवर भ्रष्टाचाराचे आरोप करत आहेत त्यांना याच मोदी सरकारने पद्मविभूषण देऊन गौरव केला आहे. भाजपच्या ज्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करते त्यामध्ये जास्त तर आज भाजपमध्ये आहेत. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या की शहा यांचं विधान ऐकून मला हसू आलं, कारण याच मोदी सरकारने शरद पवार यांना पद्मविभूषण देऊन त्यांचा सन्मान केला होता. अमित शहा यांच्या मागे कार्यक्रमात अशोक चव्हाण बसले होते, ज्यांच्यावर सर्वाधिक भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते. म्हणूनच भाजपने ज्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत त्यापैकी 90% लोक आज वॉशिंग मशीनमुळे भाजपमध्ये आहेत. सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या की भाजपने एकदा ठरवावे की शरद पवार अखेर काय आहेत. दुसरी गोष्ट, ते 12 नेते ज्यांच्यावर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते ते सर्व आज महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री आहेत. त्यामुळे भाजपने आधी निश्चित करावं की या देशात भ्रष्टाचारी कोण आहेत. भाजप कदाचित याबद्दल कन्फ्यूज आहे, कारण त्यांच्या सरकारने पवार साहेबांना सन्मानित केलं होतं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.